नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मठ्ठा रेसिपी. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे ताक. इथे मी ताक घेतलेला आहे. तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही दही घेऊन त्यात पाणी टाकून सुद्धा बनवू शकता. तर एकदम सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. तर आपण सर्वप्रथम त्यात टाकणार आहोत बारीक कट केलेली मिरची, थोडीशी कोथिंबीर. इथे मी 1 चमचा जिरेपूड घेतली आहे, ती टाकायची आपल्याला इथे. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आळं. आळं आपण हे खिसून घेणार आहोत पहिलं. तर हे आळं आपल्याला असं खिसायचं आहे. ते आळं आपण असं खिसून घेणार. आळ्याचा वापर याच्यामध्ये भरपूर करायचा, पण आळ्याचा जो फ्लेवर असतो ना तो लय भारी असतो. अशा प्रकारे आपण आळं हे खिसून घेणार आहोत. अशा प्रकारे मी इथे आळं हे खिसून घेतलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर असा आळं घेऊन आपल्याला एका गाळणीमध्ये घ्यायचं आहे आणि त्याचा जो काही रस आहे तो आपल्याला असं पूर्ण काढून घ्यायचा आहे. जितका रस निघेल ना तितका आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तर इथे मी 1 चमचा मीठ टाकला आहे आणि हे आता आपल्याला पूर्णपणे असं ढवळून घ्यायचं आहे. मठ्ठा पातळच असतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं. तर बघा, बोलता बोलता आपला हा मठ्ठा आता इथे रेडी झालेला आहे. आता मी तो तुम्हाला काढून दाखवते. तर आता हा मठ्ठा तुम्हाला मी ओतून दाखवते. तुम्ही पाहू शकता हा आपला मठ्ठा कसा आता रेडी झाला आहे. खूप छान लागतो. उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त दही आणि ताक प्यावं, शरीरासाठी चांगलं असतं आणि थंड असतं. तर आपला थंडगार मठ्ठा हा आता रेडी झालेला आहे. चला तर मग, तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.